हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओत. भक्ती सहल 2025मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज पहिला दिवस आहे. शेगावला आलो आहोत गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आताच आंघोळ वगैरे उरकून ह्याच बसने आपण इथे आलो आहोत शेगाव मंदिरात. ते भोजनालयसुद्धा आहे आणि मंदिरसुद्धा आहे, म्हणजे दोन्ही कामं एकाच जागी होतील, एकत्र होतील. सगळे आलेत, त्यात बसून अर्धे पुढे आलेत. चला बघूया आता पुढे कुठे जायचं आहे, काय जायचं आहे, दाखवतो तुम्हाला. महाराष्ट्रातलं सगळ्यात सुंदर स्वच्छ असं देवस्थान शेगाव, तिथे आपण आलो आहोत दर्शनासाठी.
तुला ठेवू खाली?
दर्शनाच्या रांगेत आहोत. शुभ्रा, शुभ्रा.
दिसत नाही आहे पप्पा आम्हाला. ऊन येते.
दर्शनाची रांग लावले. मी आता मुखदर्शनच घेतोय, कारण इथे दिलंय. एक मिनटं तुम्हाला दाखवतो. हे बघा, श्रींचे समाधी दर्शनासाठी 2 तास 30 मिनटं वेळ लागेल आणि मुखदर्शनासाठी 30 मिनटं वेळ लागेल. तर आम्ही मुखदर्शनाची रांग लावली आहे. काय पाहिजे, ही अशी मुखदर्शनाची रांग इकडे वरती जाते आणि समाधी दर्शनाची इकडे जाते. चला बघूया, 30 मिनटं लागतात, किती वेळ लागतोय बघू. चला. शेवडी, शेवडी कुठे चालली? कुठे चालली? जय जय बाप्पाच्या पाया पडत चालली. इकडे रांग आहे, ही बघा. रिटर्न फिरून परत इकडे येते. आता आपण या बाजूच्या रांगेने गेलो होतो तिकडे, इकडे फिरून आता परत आपल्याला इकडे जायचं आहे, इथे आज जायचं आहे. एक स्टेप खाली उतरलो, एक माळा खाली आलो. इकडे एवढी रांग आहे, पण रांग आहे पण कंटिन्यू चालू आहे, स्टॉप नाही होत आहे.
चला चला पटापट.
माऊली, गर्दी आहे, चला पटापट चला.
चला पटापट.
या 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 पुढे चला. माऊली, मोबाईल बंद करा हो. चला चला.
आपलं दर्शन वगैरे झालंय. प्रदक्षिणा मारू आणि बाहेर जाऊ, थोडासा प्रसाद वगैरे घेऊ.
हे मुखदर्शनवाले ते बघा.
हा संपूर्ण मंदिराचा परिसर आहे. शुभ्रा इथे फोटो. शुभ्रा, शुभ्रा, शुभ्रा फोटो काढते. हे मुख्य मंदिर आहे. इकडे जेवणासाठी चाललो होत आपण. अर्धे गेले पुढे, तिथे चपला ठेवत राहिलो आपण म्हणून आपण राहिलो. गेले असतील आतमध्ये. इकडे महाप्रसाद आलाय. शेगावचं दर्शन झालंय. आता औंढा नागनाथला जायचं आहे. औंढा नागनाथ ना रे? हां, तर औंढा नागनाथ करायचं आहे. तिथून तिथून परळी वैजनाथ होईल. परळी वैजनाथला आपल्याला स्टे करायचा आहे. बघूया औंढा नागनाथला दर्शन कसं होतं आहे, काय होतं आहे. बस सुटले शेगाववरून. औंढा नागनाथला भेटूया डायरेक्ट. चला.
हात धरून कशाला उभे आहेत? देवाच्या समोर हात धरून उभे राहा. तुझ्यात हात धरून.
औंढा नागनाथ मंदिरात आलो आहोत. मंदिर आत्ताच बंद झालंय. 12 ज्योतिर्लिंगापैकी आठवे ज्योतिर्लिंग श्री क्षेत्र औंढा नागनाथ.
छोटी बाबू.
आम्ही याच्यापेक्षा लेट आलो होतो आणि तिथे पुढे वरती जेवण बनवलेलं आम्ही आणि ती जाळणी गायब झाली. काय? जाळणी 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 आहेत ना मोठ्या भाताच्या, त्याच गायब झाल्या.
मंदिर बंद झालंय म्हणून सगळे आता ते पायरीलाच पाया पडून निघतो आता आम्ही, कारण थांबू शकत नाही. परत पुढचा मुक्काम आपल्याला परळीला करायचा आहे. रात्रीच्या जेवणाची तयारी सुरू आहे. जेवण इथेच करायचं आहे. ते जेवण करून आपल्याला पुढे परळी वैजनाथला जायचं आहे. आता जास्त काय बनवणार नाही आहेत, तर पुलाव, लोणचं, पापड एवढंच आता बनणार आहे. तिथे भात ठेवला आहे, तिथे मसाला होतोय तयार.
आजचा हा भक्ती सहलीचा पहिल्या दिवशीचा दुसरा व्हिडिओ आपण इथेच संपवूया. आज शेगावच्या गजानन महाराजांचं दर्शन आपलं झालं आणि औंढा नागनाथला आलो. इथे यायला उशीर झाल्यामुळे देवस्थान बंद झालं, त्याच्यामुळे आपल्याला ते दर्शन घेता नाही आलं. त्याचा थोडीशी खंत आहे, पण ठीक आहे. इथून आपल्याला पुढे जायचं आहे, कारण बघा थोडंसं ॲडजस्टमेंट करावीच लागणार, कारण पुढची जर जी रूपरेषा आहे ती प्रॉपर होण्यासाठी काही ना काहीतरी तडजोडी करावी लागणार. ठीक आहे, मग चला भक्ती सहल 2025चा हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महिला मंडळ सगळे इकडे.
त्यानंतर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.